लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दीड ते दोन महिन्यात सोन्याच्या दरात जवळपास दहा ते अकरा हजार रुपयांची वाढ झाली आहे. मात्र गेल्या सात दिवसात चौऱ्याहत्तर हजार दोनशे ही सर्वाधिक उच्चांकी दर पातळी गाठून सोन्याच्या प्रति तोळ्याच्या दरात एक हजार सातशे रुपयांची घसरण झाली. दरवाढ आणि घसरण यांच्या परस्पर विरोधी परिणाम सराफ बाजारावर होतो आहे. दरवाढीमुळे उलाढाल वीस ते पंचवीस टक्के घटली आहे, तर घसरण झालेले दरही आतापर्यंतचे उच्चांकी दर असल्यानं मोडीचे म्हणजेच जुने सोने विक्री करण्याचे प्रमाण दीडपटीनं वाढलंय असं व्यावसायिकांचं म्हणणं आहे. गेल्या शुक्रवारी सोन्याचे प्रति तोळ्याचे दर चौऱ्याहत्तर हजार शंभर रुपये होते. त्यापूर्वीच्या आठवड्यात ते चौऱ्याहत्तर हजार दोनशे या सर्वाधिक उच्चांकी पातळीवर पोहोचले होते. मात्र त्यानंतर सोमवारपासून सुरू झालेल्या चालू आठवड्यात गुरुवारपर्यंत सोने दरात तब्बल सतराशे रुपयांची घसरण होऊन सोने बहात्तर हजार चारशे रुपये तोळ्यावर खाली आलेले आहे. सोन्याच्या दरातील चढ उतार याला सद्यस्थितीत इराण आणि इस्रायल या दोन देशातील युद्धजन्य स्थिती हे प्रमुख कारण असल्याचं सराफांचं म्हणणं आहे. सतराशे रुपयांची घसरण उलाढाल आणखीन पाच टक्क्यानं घटली. त्यामुळे सोन्यातील दरवाढीसह लग्नसराईच्या तारखा कमी असल्यानं सराफ बाजारातील उलाढालीवर देखील परिणाम झालेला आहे. सरासरी हे प्रमाण वीस टक्क्यानं घटलंय. या आठवड्यात सतराशे रुपयांची घसरण झाली आहे, त्यामुळे दर अजून खाली येतील या शक्यतेनं लग्नसराईची खरेदी देखील थांबली आहे. त्याचे प्रमाण पाच टक्क्यांच्या जवळपास असल्याचं व्यावसायिकांचं म्हणणं आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.